फॅन बंदच ठेव. बंद ठेव. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आपण दर संडेला एक live करणार आहोत, त्यामध्ये मी तुम्हाला kitchen tips सांगणार आहे, त्याचबरोबर काही नाश्त्याच्या रेसिपी, वेगवेगळ्या रेसिपी पण सांगणार आहे, दाखवणार आहे. तर आजची ही kitchen tips आहे, याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. खूप साऱ्या कमेंट आल्या आहेत, काही चांगल्या कमेंट आल्या आहेत आणि काही वाईट कमेंटसुद्धा आले आहेत. तर ज्यांनी चांगल्या कमेंट केल्या आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद, आणि ज्यांनी वाईट कमेंट केलेल्या आहेत, आता वाईट कमेंट म्हणजे त्यांनी असं वाईट काही नाही सांगितलं, फक्त त्या घाबरतायत की आपण शेगडीबरोबर काही करायला नाही पाहिजे असं म्हणून. तर काही कमेंटमध्ये मला त्यांनी सांगितलं की तुम्ही डायरेक्ट जे गॅसवाले जे असतात त्यांनाच डायरेक्ट फोन करून त्यांना बोलवायचं. तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे रिपेअरिंग करणारे, गॅस रिपेअरिंग करणारे नाही आहेत, त्याच्यामुळे मग मी ही टिप्स खूप दिवस झालं शोधलं, दोन तीन महिने स्लो गॅसवरतीच होते. हा माझा गॅस खूपच स्लो झाला होता आणि म्हटलं आता नवीन घ्यावा लागतो की काय, तर म्हणलं एकदा यूट्यूबवरती आपण पाहूया, कारण की खूप साऱ्या kitchen tips मी आपल्या रेसिपीच्या चॅनलवरती आणि त्याचबरोबर मराठी गृहिणी स्पेशल चॅनलवरती पण टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी अगोदर बघते की खरोखर हे होतं का, आणि जर झालं तरच तो व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर असंच ही kitchen tips मी अगोदर पाहिली की बरोबर होतं का, हंड्रेड पर्सेंट आहे का बरोबर, आणि जेव्हा असं वाटलं की नाही बरोबर आहे तेव्हाच मी ती अपलोड केलेली आहे. तशाच पद्धतीची ही आहे. आणि दुसरं म्हणजे मला सांगितलं की तुम्ही गॅसवाल्यांना फोन करून सांगा आणि मग त्यांना बोलवलं पाहिजे होतं. तर मला माहितीच नव्हतं की असं काही असतं की गॅसवाल्यांना फोन केला की मग ते येणार, रिपेअरिंग करणार, ही गोष्ट माहिती नव्हती. फक्त माहिती होतं की आपल्या बाजूला जे दुकान असतात त्यांना सांगायचं, मग ते येऊन रिपेअरिंग करतात. आणि आमच्या इथे नव्हतं म्हणून मी ही kitchen tips केली होती. त्याच्यामुळे ज्यांनी बॅड कमेंट केलेले आहेत त्यांचे पण धन्यवाद की त्यांनी मला सांगितलं म्हणून मी आज live करते की खरंच आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे हे मी त्यांना सांगणार आहे. तर सर्वात अगोदर पहा, हा मी तुम्हाला एकदा चालू करून दाखवते. तर live दाखवते कारण की तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामध्ये हे जे आहे ना ते एकदम स्लो होतं आणि पहा हे तर फास्टच आहे, हे फास्टच होतं. आणि हे जे आहे ना हे आत्ता जसं दिसते ना त्याच्यापेक्षा पण स्लो होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी स्लो आहे आणि एकदम फास्ट झालेला. पहा जेव्हा मी व्हिडिओ केला तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनेलवरती आहे, तो मी जो केलेला आहे ना तेव्हापासून हा जो गॅस आहे तो एकदम छान असा आपला हा चालू आहे.
म्हणजे ती kitchen tips खूपच चांगली आहे. तुम्ही नक्की जर तुमचा गॅस आता पण बघा, जर तुमचा गॅस खरोखर स्लो चालला आहे तर तुम्ही ही kitchen tips आता सुद्धा लगेच करून पाहू शकता. फक्त एका सेकंदामध्ये तुमचा जो गॅस जो स्लो आहे, कोणता पण गॅस, मोठा किंवा छोटा गॅस, कोणता पण गॅस तुमचा एकदम स्लो चाललेला आहे तर ही kitchen tips तुम्ही लगेच ट्राय करा आणि लगेच मला कमेंटमध्ये सांगा की हो, की खरंच निकाल खूपच हंड्रेड पर्सेंट बरोबर आलेला आहे. तर काय काळजी घ्यायची ते अगोदर आपण पाहूया. जर तुमच्याकडे गॅस सिलेंडर असेल तर तो अगोदर तुम्हाला बंद करायचा आहे. जे रेग्युलेटर आहे आपलं खालचं ते बंद करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे पाईपलाईन असेल तर जे पाईपचं मेन आहे ते आपल्याला बंद करायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर याच्यावरती जे काय हे तर आपलं बंदच असणार आहे आणि हे जे दोन्ही आहेत ते आपण काढूया आणि हे जे दोन आहेत हे पण आपल्याला काढायचे आहे. आता हे गरम आहे आणि हे आपल्याला उलट करायचं आहे. आता हे बघा उलट केलंय मी. आता आमचा भरपूर चहा याच्यावरती पडलेला असतो, मला वाटतं त्याच्यामुळेच हे स्लो झालं होतं. तर जिथे पहा आपलं ही जी पाईप आहे गॅसचं, त्याच्या इथे ही ही नळी, हे एक, एक पाईप आहे पहा, त्याच्या इथे आपल्याला काम असणार आहे. आणि ते दोन होल सुद्धा आहेत. इथे आपल्याला जे काय करायचं ना ते आपल्याला ह्या बाजूला करायचं असतं, ह्या दोन बाजूला. आपल्याला काय लागणार आहे, साडी पिन लागणार आहे. आपली जी साडी पिन असते आपण जी पदराला लावतो ती आपल्याला लागणार आहे. ती पिन आपल्याला अशी उभी करायची आहे. पहा अशा पद्धतीने ही पिन करायची आहे आणि पुन्हा याला जर असा असा आकार द्यायचा आहे वरच्या साईडने. तर पहा ही जी आहे ही सरळ आहे आणि ही जी आपलं टोकदार जी आहे ना, हे जे टोक दिसते तुम्हाला, हे टोक आहे ते मी असं वरच्या दिशेने केलेलं आहे, म्हणजे ही सरळ असेल आणि ही वरच्या दिशेने असेल, असं आपल्याला हे करायचं आहे. तुमचा जर गॅस स्लो चालत असेल तर आत्ताच तुम्ही ट्राय करा माझ्याबरोबरच. पण आणखीन एक गोष्ट महत्त्वाची, तुम्हाला कॉन्फिडन्स असेल की मी करू शकते. आता जेव्हा आमच्याकडे गॅस सिलेंडर होता तेव्हा मी अगोदर घाबरायची की नको म्हणून मी नाही करत. तर नंतर मी म्हणलं किती वेळा बाजूवाल्याला बोलवायचं किंवा मिस्टरांना झोपेतून उठवायचं, कारण की सकाळची माझी सातची ड्युटी असायची, तेव्हा मग मला साडेचार पाचच्या अगोदरच उठायला लागायचं. मग आणि नेमकं सकाळी चार वाजता जेव्हा उठणार चार साडेचारला ना, तेव्हाच गॅस संपलेला असायचा. मग यांना उठवायचं, मग हे ओरडणार काय सकाळ सकाळी तुझं चालू. मग म्हटलं नको, आपण आपलंच शिकलेलं बरं आहे. कॉन्फिडन्स आला, शिकली आणि त्याच्यानंतर मी गॅस सिलेंडर स्वतःचा चेंज करायला लागली माझ्या ब आणि मी तो व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती टाकला, मला आठवत नाही मराठी गृहिणी स्पेशल चॅनल किंवा Rama Recipe चॅनलवरती टाकलेला आहे, त्यात तुम्ही पाहू शकता. तो सुद्धा मी सगळं समजून घेतलं आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ काढलेला आहे.
तर तसा तो व्हिडिओ होता. कॉन्फिडन्स असेल तर करा, काहीच नाहीये, फक्त रेग्युलेटर किंवा गॅस पाईपलाईन आपल्याला बंद करायचे आणि जे हे सगळं सांगितलं ते काढून ठेवायचं, नंतर करायचं. आता पहा इथे आपल्याला हे करायचं आहे. तर हे आता तुमचा जो कोणता जी कोणती शेगडी तुमची स्लो चाललेली आहे, हा जो खड्डा दिसतोय तुम्हाला इथे जागा आहे पहा, आणि ही पाईपलाईन आहे, इथे आपला गॅस जातो आणि इथून बाहेर इथे येतो, बरोबर आहे. आणि इथे काहीतरी अडकलेलं आहे, काहीतरी तिथे कचरा साचलाय, त्याच्यामुळे पूर्ण गॅस येत नाहीये आणि त्याच्यामुळे आपला जो गॅस आहे ना हा अगदी स्लो झालेला आहे, त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतोय, हे तुम्ही समजून घ्या. मग आता आपल्याला इथला कचरा काढायचा आहे, त्याच्यासाठी आपण ही पिन तयार केली आहे. तर काही कमेंट होत्या की इथे त्यांना होल दिसत नाहीये, मग काय करायचं? होल असाही आपल्याला दिसणारच नाहीये, कारण की तो आतमध्ये आहे. आतमध्ये आपण कसा होल बघणार? आपल्याला होल बघायची गरज नाही. ही जी पिन आहे, हे जे पिनाचं जे टोकन आहे ना, टोक, हा टोक आपल्याला इथे ऍडजस्ट करायचा आहे, असं इथे घालायचं आहे. तर पहा असं इथे घालायचं आहे. आता हा जात नाही बघा, गेलेला आहे आणि इथे ऑलरेडी मी अगोदर केलेले आहे. तर फक्त तुम्हाला अंदाजे तिथे जी होल आहे ना त्या होलमध्ये तुम्हाला हे टाकायचा प्रयत्न करायचा. आता इथून तो गेला नाही म्हणून मी ह्या साईडने असा हात करून इथून असा टाकलाय, असा टाकलाय, पण टाकताना तो बरोबर त्या होलमध्ये जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला जर असं हे होतं. आणि पण थोडा वेळ आपण इकडे तिकडे असं जराशी पिन हलवली की बरोबर त्या होलमध्ये ते जाणार आहे आणि तिथे जो काही कचरा, आता कचरा जर असेल तो बाहेर निघाला तर ठीक आहे, नाही निघाला तर तो आतमध्ये असं जाऊ शकतो. जर तुम्हाला असं वाटलं की नको म्हणून तर तुम्ही नका करू, पण जर ज्यांना कॉन्फिडन्स असणार त्यांनी ही किचन टिप्स नक्की ट्राय करा. आता काही काही वेळेला काय होतं, आपला जो गॅस आहे, आपला जो ही शेगडी आहे ती आपण चार पाच वर्षे वापरली ना की आपला चहा तिथे काय ते उकळताना पडणार किंवा भाजी म्हणा, काही पण असं काही ना काही दूध म्हणा, दूध जळा दूध असेल तर ते तिथे थोडा थोडा कचरा जमा होतो आणि त्याच्यामुळे आपला जो गॅस आहे ना तो हळूहळू चालायला लागतो. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की इथे लक्ष द्या की जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल की नाही मी हे करू शकते तरच तुम्ही अशा पद्धतीने करा. आणि काय कमेंट सुद्धा तुम्ही मला करा की हां तुम्हाला ही किचन टिप्स आवडलेली आहे, मी एवढ्या मेहनतीने तुम्हाला व्हिडिओ दाखवते, मी अगोदर सर्च करते आणि असं वाटलं ना की नाही हे बरोबर आहे तरच मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे माझ्या मेहनतीला तुम्ही एक लाईक नक्की करत जा. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या रमास क्रिएटिव्ह क्लास या यूट्यूब चॅनेलवरती मेहंदीचे जे बेसिक व्हिडिओ चालू आहेत फ्रीमध्ये ते पाहत असाल तर आता आपला एकोणतीसावा दिवस आहे. ॲक्च्युली तीस दिवसाचा आपला बेसिक मेहंदीचा कोर्स आहे आणि आज एकोणतीसावा दिवस आहे. आता हे live बंद केले की मी तिथे live होणार आहे, तर तुम्ही ते तो कोर्स सुद्धा करू शकता, तिथे सुद्धा तुम्ही live जॉईन होऊ शकता. तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.